Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. सुपरस्टार प्रभासचे वय आता 45 झाले आहे, पण अजूनही त्यांनी लग्न केलेलं नाही. तो अजूनही सिंगल आहे. गेल्या काही वर्षांपासून प्रभासच्या लग्नाविषयी जोरदार चर्चा रंगल्या आहेत. देशातील सर्वात महागड्या अभिनेत्यांपैकी एक असूनही ते म्हणावं तसं लग्न करू शकले नाहीत. अनेक अभिनेत्रींसोबत त्याचं नाव जोडलं गेलं आहे, पण अनुष्का शेट्टींसोबतची त्याची जोड विशेष गाजली. गेल्या अनेक वर्षांपासून दोघांच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलं आहे. असंही म्हटलं जातं की त्यांचं सिक्रेट अफेअर चालू आहे आणि काही महिन्यात ते लग्न करू शकतात. मात्र आजपर्यंत यावर कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. कुली या चित्रपटात महानायक अमिताभ बच्चन आणि अभिनेता पुनीत इन्सर यांच्यामध्ये फाईट सीन आहे. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान या फाईट सीन मध्ये अमिताभ बच्चन यांच्या पोटावर खरोखरचा जोरदार ठोसा बसला होता. त्यानंतर लगेचच त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातानंतर त्यांच्या आरोग्यावर मोठा परिणाम झाला आणि आजही ते त्याचा त्रास भोगत आहे. जसं जसं महानायक अमिताभ बच्चन यांचं वय वाढत आहे, तसं तसं हा जुना शारीरिक त्रास त्यांना अधिक त्रासदायक ठरत आहे. कौन बनेगा करोडपती या लोकप्रिय रियालिटी शो मध्ये अमिताभ बच्चन यांनी स्वतः सांगितले की त्यांचा 25% लिव्हरचं कार्यरत आहे. आमिर खानची सिनेमात महत्वाची भूमिका असतानाही तारे जमीन पर या चित्रपटात असतानाही एका छोटासा मुलगा प्रेक्षकांच्या मनात घर करण्यात यशस्वी ठरला होता. त्याचा निरागस चेहरा, पुढेच दोन मोठे दात आणि गोड हसू हे सगळं पाहून तो अगदी क्यूटनेसच्या सर्व मर्यादा पार करतो. एवढ्याशा वयात त्याने आपल्या अभिनयाने सगळ्यांना प्रभावित केलं होतं. हा मुलगा म्हणजे दर्शील सफारी, ज्याने या चित्रपटात ईशान अवस्थी हे पात्र साकारलं होतं. काळानुसार केवळ त्याचं वयच वाढलेलं नाही, तर त्याचा लुकही पूर्णपणे बदललेला आहे. तुम्हाला माहित आहे का आजकाल दर्शील सफारी कसा दिसतो? चित्रपटसृष्टीत आपल्या दमदार अभिनयाने नाव कमावल्यानंतर गेल्या अनेक वर्षांपासून हॉलिवूडच्या प्रकल्पामध्ये यश मिळवत आहे. प्रियंकाने हॉलिवूड इंडस्ट्रीत आपली खास ओळख निर्माण केली आहे. तिने आपल्या कामाच्या जोरावर आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांना आपले चाहते बनवले आहे. जागतिक आयकॉन बनलेली प्रियंका आता हॉलिवूड प्रकल्पासाठी मोठी फी आकारते. त्याचबरोबर भारतीय चित्रपटसृष्टीत परत येण्याबाबतही ती खूप चर्चेत आहे. नुकतेच प्रियंकाने तिच्या आगामी चित्रपट हेड्स ऑफ स्टेटच्या शूटिंग दरम्यान घडलेला एक किस्सा सांगितला. या सेटवर ती थोडक्यात वाचली आहे.
बॉलिवूड अभिनेत्री काजल तिच्या मा या चित्रपटावरून सध्या चर्चेत आहे. चित्रपटाच्या प्रमोशनसाठी ती बऱ्याच माध्यमांवर मुलाखत देत आहे. अशाच एका मुलाखती दरम्यान काजलने अनेक किस्से सांगितले. त्यातील एक म्हणजे तिचा देवांवरचा उडालेला विश्वास. तिने तिच्या मनातील भावना यावेळी व्यक्त केल्या. काजलचे दुर्गा पूजेचे व्हिडिओ अनेकदा व्हायरल होत असतात. काजलने एका मुलाखतीत सांगितले की इतकी पूजा करूनही तिच्यासोबत काही प्रसंग असे का घडले याचा तिला प्रश्न पडत होता. तो एक कठीण काळ होता आणि तिचा देवांवरील विश्वास उडाला होता. तथापि काही दिवसांनी सर्व काही ठीक झाले. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.